राहुरी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान होणार असून आता काही तासातच प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. त्या अगोदर मतदारांपर्यंत आपला संदेश पोहोचवण्यासाठी सर्व राजकीय पॅनल्स पूर्ण ताकदीनं रिंगणात उतरले आहेत. याच पार्श्वभूमीवर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासह रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या नेतृत्वाखालील विकास आघाडीनं गेल्या काही दिवसांपासून शहरातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा धडाका लावला आहे. तनपुरे यांनी व्यापारी, शेतकरी, तरुण तरुणी, महिला आणि सर्वसामान्य शहरवासियांशी घरीदारी जाऊन संवाद साधला. त्यांच्या अडचणी, अपेक्षा, विकासविषयक गरजा यांची माहिती घेताना राहुरी शहराचा सर्वांगीण विकास हे आपलं ध्येय असल्याचं त्यांनी मतदारांसमोर मांडलं. प्रचार रॅलीसह पदयात्रा, कोपरा सभा यांमधून जनतेशी थेट संपर्क वाढवत त्यांनी वातावरण तापवलं आहे. या रॅलींना नागरिकांनी उमेदवारांच्या घोषणाबाजी, जयघोष आणि उपस्थितीनं उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विशेषतः तरुण मतदार आणि महिला मतदार मोठ्या प्रमाणावर या प्रचारामध्ये सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. शहरामध्ये प्रचाराचे रंग, गाणी, ढोलताशांचा गजर यामुळे संपूर्ण राजकीय वातावरणात उत्साहाची लाट उसळली आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात नागरिकांनी खुल्या मनानं उमेदवारांना प्रश्न विचारले, तर विकास आघाडीच्या नेतृत्वानं आपल्या कामांची माहिती देत पुढील पाच वर्षांसाठीचे व्हिजन मतदारांच्या समोर सादर केले. राहुरीच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा ठाम संदेश तनपुरे यांनी दिला आहे. मंगळवारी होणाऱ्या मतदानासाठी शहराची तयारी पूर्ण झाली असून मतदारांमध्येही मतदानाविषयी उत्सुकता वाढल्याचं चित्र आहे. नागरिकांनी योग्य उमेदवारांची निवड करण्यासाठी घराबाहेर पडून मतदान करावं, असं आवाहन विकास आघाडीकडून करण्यात आलं आहे. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.